हाक तुमची, साथ आमची. 36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शांततेतच गावाचा विकास दडला आहे. उपद्रव माजवणाऱ्या लोकांची कोणतीही गय केली जाणार नाही. कायद्याचं भान ठेवून आगामी काळात साजरा होणारा गणेश उत्सव, मोहरम, नवरात्र सण उत्सव सामाजिक एकतेतून पार पाडा, असं आवाहन पोलीस निरीक्षक दिवाणसिंग वसावे यांनी केलंय. सुरगाणा पोलीस ठाण्यात नवरात्र उत्सवानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. उत्सव काळात उपद्रव माजवणाऱ्या समाजकंटकांवर पोलिसांची करडी नजर राहणार असून कोणाचीही गय केली जाणार नाही, असंही वसावे म्हणाले. यावेळी शांतता समितीच्या काही सदस्यांनी नवरात्र उत्सवानिमित्त काही मार्गदर्शक सूचना केल्या आहेत. सुरेश गवळी, ज्ञानेश्वर कराटे, सचिन आहेर, धर्मेंद्र पगारिया, अबू मौलाना, संतोष बागुल, दिनकर पिंगळे, एकनाथ भोये, गणेश पवार यांच्यासह नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, सर्व शांतता समिती सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दौलत चौधरी, सुरगाणा.